जय शिवराय मित्रांनो. फिश, फेणी, फन, फेसाळणारा समुद्र आणि येथील चर्च म्हणजेच सर्वसामान्य पर्यटकाची समजूत असते. पण ह्या व्यतिरिक्त गोव्याला मोठा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा देखील लाभलेला आहे. गोव्यात कितीतरी प्राचीन गडकोट व सुंदर सुंदर मंदिराचा देखील वारसा लाभलेला आहे. अशाच प्राचीन कदंबा व गोव्याचे राजदैवत श्री सप्तकोटेश्वर मंदिराची माहिती, जेथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या मंदिराची गोष्ट आपणास आज मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मनोहर सेतू हा देशातील दुसरा नंबरचा केबल पूल आहे. या पुलाला गोव्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर पर्रीकर याच्या स्मृती परत मनोहर सेतू असे नामकरण केलेले आहे. हा पूल जुवारी नदीवर बसला आहे, म्हणून ह्याला जुवारी पूल देखील म्हणले जाते. या पुलाची लांबी 640 मीटर लांब असून उत्तर गोवा व दक्षिण गोव्याला जोडण्याचे काम हा पूल करतो. पणजीपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर ओल्ड गोव्यातून आपण दीपाडी या बेटावर पोहोचतो. येथे येण्यासाठी आपणास मोठ्या फेरीबोटीची म्हणजेच बार्जची मदत घ्यावी लागते, कारण हे मांडवी नदीच्या पलीकडे असलेले सुंदर बेट आहे. याच बेटावर कदंबाचे व गोव्याचे राजदैवत श्री सप्तकोटेश्वर वसलेले आहे. ह्या बार्जवरून किंवा फेरीबोटने आपण आपली चारचाकी किंवा दुचाकी चढू शकता. मांडवी नदी ह्या फेरीबोटीतून मोफत आपण पार करून त्या तरीकडे जाऊ शकतो. चार चाकीला 100 रुपये घेतले जातात, तर दुचाकीला आपण अगदी मोफतमध्ये घेऊन जाऊ शकतो. हा एक आगळा वेगळा अनुभव आपण येथे घेऊ शकतो. गोव्यामध्ये कोठेही आपण चार चाकी किंवा दुचाकी भाडेतत्वावर अगदी कमी दरामध्ये घेऊ शकता. आम्ही देखील पणजीवरून दुचाकी फक्त 400 रुपये भाड्याने घेतली होती. फक्त आपणास अचूक रस्त्याची माहिती असली पाहिजे.
या दीपावली बेटावरच्या तरीवरून आपण अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या दीपाड बेटावरील नार्वे या ठिकाणी असलेल्या प्राचीन मूळ सप्तकोटेश्वर मंदिराच्या परिसरात पोचतो.
Suggest that this site of temple of Saptakoteshwar located at Narora in Diwar existed during the Kadamba period. This deity was the family deity of the Kadamba rulers. The rock-cut tank of this temple was known as Koti Tirth. The Kadamba kings patronized the deity and popularized it in their coins and copper plates. During the Bahmani rule, this temple was destroyed. It was in 1391 AD that Madhava Mantri, minister of Vijayanagar kingdom, re-established the temple. In 1540, the temple was completely destroyed by the Portuguese. In 1558, the deity was shifted across the river in Hindale, present-day Narve village, village of Bichmoli Taluka.
Dipadi बेट पुरातन नाव हे दीपावती असे होते. हे बेट सुजला आणि सुबला असे होते, म्हणूनच त्यावेळी हे मोठे व्यापारी केंद्र देखील होते. मौर्या, सातवाहन, वाकाटक, शिलाहार, कदम, आदिलशाही, मराठे, पोर्तुगीज असे कित्येक राज्य घराण्यांनी येथे आपली सत्ता प्रस्थापित केली होती. पण कदम राजाच्या वेळी येथे जणू काही सुवर्णकाळच अवतरला होता, म्हणून येथे मोठ्या प्रमाणात लोकवस्ती करून राहत होते. कदंबा यांच्या नाण्यावर व ताम्रपटावर श्री सप्तकोटेश्वरांचा उल्लेख आपणास पाहावयास मिळतो. कदंबांचे राज्य बहमनी सुलतानाने 1366च्या दरम्यान उद्ध्वस्त केले. येथील जनतेवर अत्याचार, जाळपोळ, लुटालूट, बलात्कार व कित्येक मंदिरे त्यांनी उद्ध्वस्त करून टाकली. त्यापैकी श्री सप्तकोटेश्वर मंदिर देखील सुटले नव्हते. त्यातील शिवलिंग उखडून एका शेतात चिखलात फेकून दिले होते. त्यानंतर 1380 ते 85च्या दरम्यान विजयनगरच्या सम्राट हरिहरी याने बहमनी सत्ता उखडून फेकून दिली व पुन्हा हे शिवलिंग मूळ जागेवर ठेवून बांधण्यात आले. कालांतराने तोंडात मध व डोक्यावर बर्फ ठेवून पोर्तुगीज 1510मध्ये या दीपावली बेटावर आले व त्यांनी आदिलशाहीला हाकलून लावले व आपली सत्ता प्रस्थापित केली. सुरुवातीला येथील जनतेशी ते गुण्यागोविंदाने व लाडी गुलाबीने राहत होते, पण कालांतराने आपली सत्ता व ताकद वाढली तशी त्यांनी आपला रंग दाखवायला सुरुवात केली.
आपला राजा लिस्बिन येथील याचा धर्म कॅथलिक आहे, म्हणून येथील जनता देखील कॅथलिक झाली पाहिजे असा त्या येथील विजराई म्हणजेच आत्ताचे व्हाईसराय यांनी एक हुकूम काढला की जो हा धर्म स्वीकारणार नाही तो इथे राहू शकत नाही, जो धर्म स्वीकारणार नाही त्याची संपत्ती जप्त केली जाईल. अशा प्रकारे येथील लोकांना आपला धर्म बदली करण्यास भाग पडले व जो कोणी ऐकत नसे त्यांना विविध शिक्षा देऊन तडफडून मारले जात असे. तसेच त्यांनी येथील मंदिरं देखील उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. त्यातूनच श्री हे सप्तकोटेश्वराचे पुरातन मंदिर देखील पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केले. त्यांनी मंदिरातील शिवलिंग उकडून विहिरीच्या येण्या जाण्याच्या मार्गावर अशा प्रकारे टाकले की जेणेकरून बाटलेले जबरदस्तीने धर्मांतर झालेले ख्रिश्चन विहिरीवर पाणी भरायला आलेले हे लोक त्याच्यावर पाय ठेवून पुढे जातील. नंतर कालांतराने ही गोष्ट डिचोलीतील देशायांना व तेथील ग्रामस्थांना कळाली व एका रात्री गुपचूप हे लिंग काढून उचलून डिचोली नार्वेला पूर्वी हिंदळे असे ह्या गावाचे नाव होते आणले व येथे त्यांनी एका गुहेत स्थापन केले. त्यानंतर 1666-67ला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी वेंगुर्ला प्रांत आपल्या ताब्यात घेतला व ते बार देशावर स्वारीत असताना महाराजाच्या कानावर येथील मंदिराची व जनतेची चाललेले अत्याचार त्यांच्या कानावर पडले होते. तेव्हा त्यांनी या मंदिराला भेट दिली व दर्शन पूजा केली. याबद्दल येथे आख्यायिका सांगितले जाते की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज या लिंगाची पूजा अर्चा उरकून निघाले असता त्यांच्या डोक्यावरील जरीटोप एका झावळीला म्हणजे चुटाला, नारळाची झावळी असताना त्याला अटकला. त्यावेळी त्यांच्या मनात एक अशी भावना झाली की हे मंदिर आपण पुन्हा बांधले पाहिजे. तशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञा केली व मंदिर बांधले. आज देखील मंदिराच्या सभामंडपाच्या प्रवेशद्वारावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने कोरलेला शिलालेख आपणास त्या मंदिरात पाहावयास मिळतो.
खरे पाहता जसे पोर्तुगालाने हट्टाने हे मंदिर तोडले तसेच आपण हट्टाने बांधावे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. हे बांधून पूर्ण केले त्यावेळी सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक चांगला संदेश पोचला होता. डिचोलीतील नार्वे म्हणजेच जुने हिंद्रे या बेटावर येण्यासाठी पुन्हा आपणास मांडवी नदीचा फाटा फेरीबोटीने पार करावा लागतो व येथूनच 4 ते 5 किलोमीटर अंतरावर श्री सप्तकोटेश्वर मंदिर लागते. ही मांडवी नदी पूर्वी एक आंतरराष्ट्रीय सीमासारखीच होती. दिवाळी बेटावर पोर्तुगीजांचे राज्य होते तर डिचोली प्रांतावर आदिलशाही राज्य होते. पण डिचोली नार्वेतील बहुतेक सरदार व अधिकारी हे हिंदूच होते, म्हणून या ठिकाणी श्री सप्तकोटेश्वर लिंग घेऊन येणे देसाई मंडळींना सुरक्षित वाटले असावे. म्हणूनच देसाई मंडळी व ग्रामस्थांनी हे लिंग येथे गुपचूप उचलून आणले होते व त्याची प्राणप्रतिष्ठा केली होती. हेच नार्वेतील श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जीर्णोद्धार केलेले श्री सप्तकोटेश्वर मंदिर नार्वे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जीर्णोद्धार केलेल्या या श्री सप्तकोटेश्वर मंदिराचा गौरवशाली ऐतिहासिक गाथा ऐकण्यासाठी भेटू आपण लवकरच पुढील भागात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.